नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये तुम्हाला दोन गोष्टींमधला तुम्हाला फरक स्पष्ट करून देणार आहे आणि त्यांचा वाक्यामध्ये उपयोग पण करून घेणार आहे. बघा, हा जो फरक आहे Many आणि Much मधला फरक आहे. आधी Many म्हणजे काय आणि Much म्हणजे काय हे आधी आपण समजून घेऊ आणि मग त्यांचा वाक्यात उपयोग करू. बघा, Many कुठं वापरायचं आणि Much कुठं वापरायचं. बघा, लक्षात ठेवा, जिथं कुठं आपल्याला संख्येच्या स्वरूपात ज्या गोष्टी आपण मोजू शकतो, काय संख्येच्या रूपात मोजू शकतो मोजू शकतो म्हणजे तिथं काय वापरणार तुम्ही? Many. जसं की बघा, तुम्ही <clears throat> आता ही लोकसंख्या तुम्ही जनगणना करू शकता, तेव्हा तुम्ही असं म्हणू शकता की किती लोक आले आहेत, हे की नाही, म्हणजे किती लोक, मग तिथं तुम्ही काय Many हे वापरू शकता, बरोबर. म्हणजे काय की तुम्ही ते शब्द संख्येच्या स्वरूपात मोजू शकता. आता मोबाईल बघा, मोबाईल फोन्स म्हणजे स्मार्टफोन्स ह्या जगामध्ये किती प्रोड्यूस झाले त्याची एक संख्या आहे, बरोबर आहे, हे तुम्ही मोजू शकता. तुमच्या क्लासमधले विद्यार्थी एक दोन तीन चार पाच सहा असं संख्येच्या स्वरूपात तुम्ही त्याला मोजू शकता. अशा वेळेस तुम्हाला काय वापरायचंय? Many. काय Many. आणि जिथं तुम्ही संख्येच्या स्वरूपात मोजू शकत नाही, काय संख्येच्या रूपात मोजू शकत नाही, काय संख्येच्या रूपात तुम्ही मोजू शकत नाही, म्हणजे जसे की बघा, हवा, हवा ही आपण एक दोन तीन हवा, चार हवा मोजू शकतो का? पाणी बघा, पाणी एक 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 थेंब, दोन थेंब, तीन थेंब, चार थेंब असं आपण मोजू शकतो संख्येच्या रूपात? नाही ना मोजू शकत. त्याचं मापदंड मोजण्याचं वेगळं आहे, वन लिटर टू लिटर त्याला त्या प्रमाणामध्ये मोजलं जातं, पण संख्येच्या रूपात मोजलं जातं का? जसं की एक पाणी, दोन पाणी, तीन पाणी, नाही, आहे की नाही. नंतर झाले तुमचे <clears throat> minerals. काय मिनरल्स तुम्ही मोजू शकता का? नाही मोजू शकत, अनंत आहेत. ओके, लक्षात ठेवायचा फरक काय की Many हे तुम्ही संख्येच्या रूपात मोजू शकता, म्हणजे तिथं वापरायचं आहे, आणि Much हे तुम्ही जिथं संख्येच्या रूपात तुम्ही मोजू शकत नाही तिथं तुम्हाला काय वापरायचं आहे? Much. आलं लक्षात? हे क्लिअर झालं. आता ह्यांचा आपण अर्थ बघू वाक्यांच्या ह्याच्यामध्ये आणि नंतर मग याच्या वाक्यरचना लिहून घ्या, हे तो फरक स्पष्ट झाला असेल, तुमच्या लक्षात आला असेल. बघा आधी मेनीच्या वाक्यरचना बघा. पहिली वाक्यरचना काय, त्याने अनेक प्रश्न विचारले. काय हे तुम्ही वाक्यरचना कशाचे बनवताय? मेनी. याचा पहिला अर्थ काय होतो? अनेक. बघ मग त्याने मला अनेक प्रश्न विचारले, तर मग वाक्यरचना बघा, he asked me, he asked me many questions. बघा लक्षात काय ठेवायचं, ह्या मेनी नंतर तुम्ही जे काही घेणार ते तुम्हाला काय घ्यायचंय, अनेक वचनमध्ये, अनेक वचनमध्ये घ्यायचं, लक्षात ठेवा. जर तुम्ही इथं फक्त क्वेश्चन घेतलं तर तुमचं रॉंग होणार ते. ओके, मेनी म्हणलं तर काय की संख्येच्या रूपात आहे, अनेक आहे ना, मग त्यावेळेस काय वापरायचं ते अनेक वचन घ्यायचं. आता ह्यासाठी तुम्हाला काळ क्लिअर असणं गरजेचे आहे, ते पण ऍक्टिव्ह पॅसिव्ह, हेल्पिंग वर्ब्स पण क्लिअर असणं गरजेचे आहे, ते पण ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह, ते पण मराठीमध्ये आणि इंग्रजीत, तरच तुम्हाला या वाक्यरचना जमते. आता बघा, he asked me many question, इथपर्यंत तुम्हाला भाग कुठलाच ब्रेक करायचा नाही काळाचा. जिथपर्यंत काळाचं सूत्र आहे वर्ब पर्यंत तिथपर्यंत ब्रेक नाही करायचं. जिथं ऑब्जेक्ट आहे तिथून पुढे तुम्ही हे मागं पुढं करू शकता, पण काही ठिकाणी नाही. आता बघा क्वेश्चन्स मेनी असं होऊ शकतं का? नाही. मग तुम्हाला इथं मेनी क्वेश्चन्स असंच लिहावं लागेल. बघा याचा अर्थ काय होतो की त्याने अनेक प्रश्न मला विचारले. ओके, त्यानंतरची वाक्यरचना बघा, मीटिंगला चांगलेच पाच हजार लोक उपस्थित होते. काय दुसरा अर्थ काय याचा? चांगलेच, सॉरी हे चांगलं म्हणजे आपलं तेवाला चांगलं नाही, आपण म्हणतो ना की बरीच लोक, चांगलीच लोक उपस्थित होती मीटिंगला, त्यावेळेस असं बोलायचं असेल त्यावेळेस मेनीचा तुम्ही तिथं वापर करू शकता. बघा वाक्यरचना, as many as five thousand people. बघा पीपल हे काय तुमचं अनेक वचन आहे, वाटतं ते तुम्हाला एक वचन आहे पण ते काय अनेक वचन आहे. बघा as many as five thousand people attended the meeting. हे मीटिंग म्हणजे काय की भेट, म्हणजे जिथं आपण भेटतो त्याला मीटिंग. म्हणजे काय म्हणायचं की मीटिंगला चांगलेच पाच हजार लोक उपस्थित होते. आलं लक्षात? त्याच्यानंतर जी बघा इथं अर्थ काय झालाय, इथं तुम्ही ऍज आणि ऍज मध्ये वापरलेले म्हणून याचा अर्थ काय झालाय चांगलेच. ओके, त्यानंतर जी वाक्यरचना बघा, मी त्याला आधी बऱ्याचदा भेटलो आहे. काय? मी त्याला याआधी बऱ्याचदा भेटलो आहे. तिसरा अर्थ काय? बऱ्याचदा.
बऱ्याचदा. हम्म? बघा, I have met him. बघा, इथपर्यंत तुम्हाला वाक्य तोडायचं नाहीये. त्याच्यानंतर I have met him हे शिकवलेलं मी तुम्हाला या आधीच्या लेक्चरमध्ये की हिमचा वापर कसा करायचा आहे, मीचा वापर कसा करायचा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि चॅनलवर तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल, पाहून घ्या. I have met him many time, many a time किंवा मेनी टाइम्स असेही बोलू शकता, मेनी टाइम्स बिफोर. काय? I have met him many a time किंवा मेनी टाइम्स म्हणजेच मी त्याला आधी बऱ्याचदा भेटलो आहे. आता लक्षात ठेवा, बिफोरचे दोन अर्थ होतात, एक म्हणजे समोर आणि दुसरा म्हणजे काय, आधी. इथं आपण जो अर्थ काय लावलेला आहे, आधी, म्हणजे मी त्याला आधी बऱ्याचदा भेटलो आहे. आलं लक्षात? आता ह्याच्यानंतर आपण पाहूयात Much. बघा, मेनीचे तीन अर्थ होतात, अनेक, चांगले आणि बऱ्याचदा. वाक्यरचनांमध्ये वापरून दाखवले, त्या वाक्यरचना लिहून घ्या, पाठ करा आणि अशाच वाक्यरचना बनवण्याचा प्रयत्न करा. आता ह्याच्यानंतर आहे Much. बघा, Much ह्याच्या कम्प्लिटली विरुद्धच आहे. वाटतं खूप सोपं आहे, पण ज्यावेळेस आपण वापर करतो ना तर आपली गफलत होते की त्याला वापरायचं कसं. बघा, मचचा अर्थ नॉर्मली काय होतो की खूप किंवा जास्त असा त्याचा अर्थ होतो. बघा, तो खूप बदललेला आहेस, तू खूप बदललेला आहेस. मग त्यावेळेस काय, मचचा अर्थ काय होतो, खूप. बघा, आताच तुम्हाला सांगितलं होतं मी, खूप म्हणजेच मराठीत पहा, म्हणजे इंग्लिशमध्ये पहा, you have changed. आता इथं तुम्ही आहे ना अलॉट पण वापरू शकता, right? A lot, you have change a lot म्हणजे तू खूप बदललेला आहेस. आता इथं आपण काय केलं, इथं Much, Much पण वापरून तुम्ही बनवू शकता ही वाक्यरचना. You have changed much म्हणजे तू खूप बदललेला आहेस. आता तो खूप जास्त बोलतो, काय, तो खूप जास्त बोलतो, तो खूप जास्त बोलतो. बघा, he talks, बघा he talks too much. इथं दुसरा अर्थ काय, खूप जास्त. म्हणजे ह्याच्या आधी काय लागलंय? टू. म्हणजे त्याचा अर्थ काय झाला? जास्त. म्हणजे नॉर्मली मचचा अर्थ काय? खूपच आहे, पण त्याच्या आधी टू लावल्यामुळे काय झालं? अर्थामध्ये अजून थोडंसं ऍडिशनल अजून एक शब्द ऍड झाला, म्हणजे काय? खूप जास्त. त्याच्यानंतर काय? मला आता खूप बरं वाटतंय. काय? मला आता खूप बरं वाटतंय. बघा, ह्यासाठी तुम्हाला तुमचे काळ क्लिअर असणं गरजेचे. काळ, हेल्पिंग वर्ब्स, ते पण English to Marathi, Marathi to English, हे दोन्हीमध्ये तुमचे कन्सेप्ट क्लिअर असले पाहिजे, तरच तुम्हाला ह्या गोष्टी क्लिअर होतील, नाहीतर अन्यथा तुमची नेहमी गडबड. Okay, I am feeling much better now. I am feeling much better now. ही वाक्यरचना तुम्ही पाठच करून ठेवा. I am feeling much better now, मला आता खूप बरं वाटतंय. हा लक्षात, कुठेही वापरू शकता ही वाक्यरचना, असं काही याच्यामध्ये अवघड नाहीये. बघा, you have change much, he talks too much, I am feeling much better. आता इथं अर्थ काय झाला की याचा इथं पण अर्थ खूपच. हा लक्षात. आता माझ्याकडं <clears throat> माझ्याकडे पाचशे रुपये आहेत, मला पुन्हा तेवढ्याच पैशांची गरज आहे. बघा वाक्यरचना काय, माझ्याकडे पाचशे रुपये आहेत, मला पुन्हा त्याच म्हणजे तेवढ्याच पैशांची गरज आहे. म्हणजेच वाक्यरचना बघा खूप सोपं आहे. I have got five hundred rupees. बघा, I have got five hundred rupees and and I need as much. आता इथं as much अर्थ काय झालाय? तेवढाच, तेवढ्याच. ओके, असा त्याचा अर्थ झाला. कशाचा? As much. हा लक्षात, गडबडून जायचं नाही, प्रत्येक गोष्टीचं काय ना काहीतरी सोल्युशन असतं. बघा, I have got five hundred rupees and I need as much again. अगेनचा अर्थ पुन्हा. आता इथं गॉटचा अर्थ तुम्ही असं नाही लावायचं की ते मला मिळालेले आहेत, म्हणजे की गॉटचा इथं कुठल्या अर्थाने वापर केलेला आहे की माझ्याकडे कन्फर्म पाचशे रुपये आहेत असं त्यावेळेस असेल तेव्हा काय वापरायचं आहे? गॉट. पहा, Many आणि Much मधील फरक स्पष्ट केलाय, त्यांचा वाक्यांमध्ये वाक्यरचनांमध्ये पण अर्थ सांगितलेला आहे, उपयोग पण केलाय. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.